नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत Pablo Neruda या नो नोबेल पारितोषिक विजेते सुप्रसिद्ध कवीच्या you start dying slow या कवितेचा मराठी अनुवाद. मराठी अनुवादाचं नाव आहे याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. ऐकूयात ही कविता. तुम्ही प्रवासाला नाही जात, भटकत नाही. तुम्ही प्रवासाला नाही जात, भटकत नाही. तुम्ही वाचतच नाही काही. जगण्याच्या हाका पडतच नाहीत तुमच्या कानावर. चुकून कधी नाही देत तुम्ही स्वतःच्याच पाठीवर शाबासकीची थाप. याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. स्वतःचं मन मारून तडजोड करून जगता तुम्ही. मायेनं कुणी मदत करायला येतं तर तेही नाकारता तुम्ही. याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. सवयींचे गुलाम बनता आहात तुम्ही. रोज त्याच त्या मळक्या वाटेवर चालताय तुम्ही. चुकून कधी नव्या रस्त्याने जाऊन पाहत नाही. चुकून कधी वाट चुकत नाही. परक्या अनोळखी माणसांना भेटत नाही. त्यांच्याशी काही बोलत नाही. अंगावर चढवत नाही नवे कोरे पूर्वी न वापरलेले रंग. याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. छातीत धडधडतच नाही तुमच्या. तुमचं पॅशन काय हेच आता आठवत नाही तुम्हाला. भावनांचा अतिरेकी कल्लोळ नाही जाणवत आतल्या आत. नाही तुटत पोटात, नाहीच येत पाणी डोळ्यात. याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. या कामात मन रमत नाही असं वाटतं, तरीही तुम्ही चिकटून बसता त्याच नोकरीला. नाही पटत त्या व्यक्तीशी तरी, संपलंय प्रेम हे माहिती आहे तरी तुम्ही रेटत बसता ते नातं. आयुष्य बदलण्याचा धोकाच नको म्हणता. सोडत नाही चाकोरी, झपाटून झोकून देत नाही स्वतःच्या स्वप्नांसाठी स्वतःला. तोलून मापून सुरक्षित जगण्याचे सल्ले जुगारून देत एक संधीही देत नाही स्वतःला, स्वतःसाठी जगण्याची, आयुष्यच बदलून टाकण्याची. याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. काय अप्रतिम रचना आहे. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.